उद्योग मांडला आहे त्याच्या मागचा उद्योग एकच आहे, त्याच्या मागचा उद्देश एकच आहे, तो म्हणजे माझ्या परिवाराशी संपर्क साधायचा, परिवारातील प्रत्येक सदस्याशी संपर्क साधायचा, त्यांच्याशी संवाद साधायचा. त्यासाठी हा मी एक शेवटचा मार्ग स्वीकारलेला आहे. नमस्कार मित्रांनो, बोलायचं तरी काय, बोलायचं काय, मी आणि माझा संघर्ष, मी आणि माझा संघर्ष. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. बोलायचं तरी काय, मी आणि माझा संघर्ष. मित्रांनो, हा जो विषय घेऊन आलो आहे मी, हा जो आता मी एक हे मांडला आहे, काय उद्योग मांडला आहे, त्याच्या मागचा उद्योग एकच आहे, त्याच्या मागचा उद्देश एकच आहे, तो म्हणजे माझ्या परिवाराशी संपर्क साधायचा, परिवारातील प्रत्येक सदस्याशी संपर्क साधायचा, त्यांच्याशी संवाद साधायचा. त्यासाठी हा मी एक शेवटचा मार्ग स्वीकारलेला आहे. यापूर्वी मी अनेक प्रकारे त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला होता, पण तो निष्फळ ठरला. हा शेवटचा माझा प्रयत्न असेल, त्यानंतर ज्याची त्याची मर्जी. असो मित्रांनो, मी काल कुठे विषय सोडला होता तर राजू माका जगाचा रे, हे माझ्या वडिलांचे उद्गार. मित्रांनो, तुम्हाला जर समजून घ्यायचं असेल तर पहिल्या भागापासून माझे हे व्हिडिओ बघा, म्हणजे माझा संघर्ष तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, ज्यावेळी वडिलांनी हे शब्द उद्गारले, माझं मन एकदम हेलावून गेलं होतं, मन हेलावून गेलं होतं. काय करू, काय बोलू, शब्दच माझ्याकडे उरले नव्हते. राजू माका जगाचा रे. मित्रांनो, असं का घडलं, अशी का वेळ वडिलांवरती आली? कारण का त्याच्या अगोदर मी त्यांना सांगत होतो, बाबा हे करूया, हे औषधं घ्या, असं करूया, तसं करूया, पण त्यांचा हट्टीपणा सुटत नव्हता. आणि त्यांनी अगदी आईला पण सांगून ठेवलं होतं, मी चाललो आता, मी आता चाललो, तू आणि तुझी मुलं आणि तुझे नातवंड मजा कर, असं ते प्रत्येक दिवशी आईला ऐकून दाखवायचे. आणि मी त्यांना त्यावेळी सांगायचो, बाबा तुम्ही आज हे बोलताय, पण उद्या तुम्ही जगायची इच्छा निर्माण होईल आणि त्यावेळी हातातून वेळ निघून गेली असेल. पण त्यांनी मला कधी जुमानलं नाही, मानलं नाही. असं मित्रांनो, तर त्यावेळी जे उद्गार त्यांच्या मुखातून निघाले ते मंदिर कुठलं, तर विठ्ठल मंदिर, वडाळ्यामधले विठ्ठल मंदिर. तिथे आम्ही एका वैद्याकडे गेलो होतो आणि तो वैद्य भेटला नाही.
त्याच्याबद्दल मी तुम्हाला एक सविस्तर माझा व्हिडिओ आणेनच, माझ्या त्या व्हिडिओमध्ये त्या ब्लॉगमध्ये माझे विषय मांडीनच. आता मी जास्त सविस्तर जात नाही आहे त्या विषयावरती. तर त्यामुळे तो वैद्य भेटला नाही, त्यामुळे आम्ही तिथे त्या मंदिरासमोर बसलो होतो. म्हणजे मंदिरात दर्शन घ्यायला चाललो होतो, पण समोरच दुपारची वेळ होती, आमच्या समोरच त्या पुजाऱ्याने दरवाजा बंद केला. म्हणजे तो करतच होता, अर्धा दरवाजा बंदच झाला होता त्याचा. आणि त्याला आम्ही काय बोलायच्या अगोदर त्यांनी पूर्ण दरवाजा मारून टाळा मारून तो निघून गेला. वडिलांना ती गोष्ट खटकली. वडील म्हणाले, बघा बघ, माझ्या तोंडासमोर विठ्ठलाने दरवाजा बंद केला. तर मी माझ्या वडिलांना समजावलं की बाबा हे असं काय घडलेलं नाही, तुम्हीच म्हणताय जळी थळी काष्टी पाषाणी जर परमेश्वर आहे तर आपण ह्या त्याच्या मंदिराच्या पायऱ्यांवर बसू ना, तिथे आपल्याला विठ्ठल भेटेल आणि तो येईल त्या मंदिरातून. आणि विठ्ठलाला दरवाजाच नको आहे, त्या दरवाजा उघडा पाहिजे असं नाही आहे, तो कसाही येऊ शकतो, कुठेही जाऊ शकतो. म्हणजे हे तुम्हीच आम्हाला शिकवलं आहे, मग तो येईल ना आपल्यासाठी. आणि आम्ही तिथे बसलो त्या पायऱ्यांवरती. आणि माझ्या आयुष्यात माझे वडील जितक्या वेळ तिथे माझ्यावर बसून बोललेत ना, चर्चा साधली, संवाद साधला, कुटुंबाबद्दल, गावाबद्दल, सर्व, म्हणजे माझ्या मते त्यांनी आपल्या आयुष्यातल्या बऱ्याचशा गोष्टी माझ्याकडे हे केल्या, तिथे शेअर केल्या मित्रांनो. आणि त्यावेळेला त्यांनी ते उद्गार वापरले होते. म्हणजे माझ्या मते तरी 2-2.5 तास तरी आम्ही तिथे बसलो होतो गप्पा मारत, म्हणजे ते चर्चा करत, ते संवाद साधत. मित्रांनो लक्षात घ्या. आणि त्यावेळी ते शब्द वापरलेले आहेत. काय शब्द वापरले त्यांनी, काय त्यांनी हे केलं, वक्तव्य केलं होतं की राजू माका जगाचा आहे. मित्रांनो, मी माझ्या वडिलांना जगवू शकलो नाही, वाचवू शकलो नाही, हे आजही माझ्या मनाला खटकते, कुठेतरी दुखते. ते शब्द माझ्या कानात आजही घोंगावत आहेत, आजही मला ते त्रास देतात कधीतरी. पण मी ते स्वीकारलं आहे, सद्गुरूने ते मला स्वीकारायला लावलं आहे. असं मी का म्हणालो, कारण त्या काळामध्ये ज्यावेळी वडील टाटा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालेत, शेवटचे क्षण मोजत होते, त्यावेळी मी साई चरित्राचं पारायण लावलं होतं आणि सद्गुरूंसमोर मी नतमस्तक झालो होतो, त्यांना आळवत होतो, त्यांच्यासमोर प्रार्थना करत होतो, त्यांना मी विनंती करत होतो ते साई चरित्र पठण करताना, वाचताना.
पण तसं होऊ शकलं नाही आणि माझे वडील या जगातून निघून गेले. पण त्या अगोदर एक अशी घटना घडली होती, त्या टाटा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायच्या अगोदर त्यांना घाटकोपरला भटवाडीमध्ये सोना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. म्हणजे ज्यावेळी आम्ही त्या मंदिरातून घरी आलो त्याच्यानंतर काही दिवसानंतर मी ह्यावरती एक व्हिडिओ बनवीनच, सविस्तर हा विषय मी तुमच्यासमोर ठेवीनच. माझ्या वडिलांनी जे ह्या आजारामध्ये जे काय हे केलेत, लढा दिला किंवा जी काय परिस्थिती निर्माण झाली शेवटच्या क्षणापर्यंत, ती परिस्थिती मी तुमच्यासमोर मांडेनच. पण आज जो विषय आहे तो मी आणि माझा संघर्ष. तर त्यावेळी त्या हॉस्पिटलमध्ये मी ज्यावेळी त्यांना तिथे भेटायला गेलो होतो, म्हणजे हॉस्पिटलमध्ये होतो, त्यावेळी माझी एक बहीण तिथे डबा घेऊन आली होती. तर ती डबा घेऊन आली आणि वडिलांनी बघितलं, ते माझ्यावर तिथे चर्चा करत होते आणि ते पटकन तिच्यावर ओरडले, तू आलीस का, तू आता पिरियडमध्ये आहेस आणि ह्या वेळेला तुला माहिती आहे मी कसा, मला ही गोष्ट चालत नाही, तुला डबा घेऊन घरी जा, मी खाणार नाही, असं करून तिला घरी पाठवलं. तिलाही थोडंसं वाईट वाटलं की आपण एवढं तळमळीने डबा बनवून सर्व बनवून घेऊन आलो वडिलांना आणि वडिलांनी आपल्याला परत पाठवलं. पण तो हेतू नव्हता वडिलांचा, बाबांचा तो माझा हेतू नव्हता. ते माझ्यावर चर्चा करत होते तिथे, ते मला सांगत होते. मित्रांनो, तिथे काही गोष्टी, ज्या गोष्टी तिथे राहिल्या होत्या बोलायच्या त्या मंदिरासमोर, त्या गोष्टीचा तो उलगडा करत होते. त्यांनी एक गोष्ट सांगितली की आता यापुढे जर मी राहिलो, जगलो, वाचलो तर ठीक आहे, नसेन मी तर मी ज्या काही गोष्टी सांगितल्या त्याप्रमाणे तू निर्णय घे, तू निर्णय घे. मित्रांनो, आता ह्याचे माझ्याकडे पुरावे नव्हते ह्या सर्व गोष्टीचे, पण आज ते पुरावे आहेत, आज ते पुरावे आहेत. असं का घडलं? जे काय बोलणं झालं, जे काय विषय केले त्यांनी, त्याचे पुरावे आहेत. त्यावेळी त्यांनी एक वाक्य मी तुम्हाला सांगतो त्याच्यातलं, की आता येथे थांबव, तुझं कोणी नाही इथे, तुला समजून घेणारं कोणी नाही आहे. हे अवतीभोवतीचं जग आहे ना, ते स्वार्थी आणि मतलबी आहे. तू जसा विचार करतोयस तसं नाही आहे. त्यामुळे मला एकदम हे झालं की माझ्या वडिलांनी मला ओळखलं आहे, हा त्याचा अर्थ झाला. त्यांनी सांगितलं, एक वेळ आली ना की तुझ्याकडे काही गोष्टी सुपूर्द केल्या जातील, पण तसाच तू असशील तर, असं त्याचं म्हणणं होतं. त्याने एक मला विषय केला की उद्या सकाळी तुला मी सांगितलं की अमुक व्यक्तीशी तू असं वागायचं, असा निर्णय घ्यायचा, असं करायचं, तर तू काय विचार करणार? तर मी बाबांना एक गोष्ट केली, बाबा बघा, तुम्ही आजपर्यंत त्यांना संधी देत आलात, आजपर्यंत त्यांना समजून घेत आलात, तर मलाही मी एक संधी घेईन. मी तुम्ही सांगितलं आहे, माझा विश्वास आहे तुमच्यावरती, 100% विश्वास, तरीसुद्धा तुम्ही सांगितलं आहे म्हणून मी लगेच त्याच्यावरती निर्णय नाही घेणार. मी एक त्यांना संधी देईन, मी एक प्रयत्न करेन, छोटासा प्रयत्न करेन, आणि त्यानंतर जर तसं घडलं नाही तर तुम्ही सांगाल तुम्ही तसं मी करेन, तसे मी निर्णय घेईन. आणि खरोखरच माझ्या वडिलांनी मला मिठी मारली. मला तुझ्याकडून हेच विचार अपेक्षित होते, हेच विचार अपेक्षित होते, हेच मत तुझं अपेक्षित होतं, कारण तू लगेच लगेच निर्णय घ्यायला नाही गेलास, एक तूही प्रयत्न केलास, पण ही वेळ तशी नाही आहे, जास्त वेळ काढू नकोस आयुष्यातील, जास्त वेळ काढू नकोस, नाहीतर जे मी घालून बसलो आहे ते तू घालून बसशील, असे त्यांचे वाक्य आहे. असो मित्रांनो, आता मी हे सर्व पुरावे, हे ज्या गोष्टी आहेत हे पुरावे आज माझ्याकडे आहेत मित्रांनो. असं का घडलं? कारण वडिलांनी हे सगळे पुरावे तीन आमच्या नात्यामधील परिवारातील 3 सदस्यांकडे सुपूर्द केले होते. त्याच्यामध्ये टेप रेकॉर्डिंग आहे, म्हणजे ऑडिओ रेकॉर्डिंग आहे, लेखी स्वरूपातले दस्तावेज आहेत, पत्रव्यवहार आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत, ते त्यांनी सुपूर्द केल्या होत्या. त्या गोष्टी माझ्याकडे गेल्या 7-8 वर्षापूर्वी माझ्या हातात आलेले आहेत, त्यांनी ते सुपूर्द केलेले आहेत. त्या तिघामधील आता एक व्यक्ती अस्तित्वात आहे, जीवित आहे, त्याच्यातले 2 व्यक्ती त्यांचा निर्वाण झालेलं आहे. असो मित्रांनो, तर असा हा सर्व प्रसंग माझ्या वडिलांना मी वाचवू शकलो नाही, कारण नियतीचा खेळ आहे तो. वेळेवरती जर वडिलांनी निर्णय घेतला असता तर कदाचित नियतीने आपले निर्णय बदलले असते, आणि हेच मी प्रत्येक वेळा सांगत आलेलो आहे प्रत्येकाला. असो मित्रांनो, त्याच्यानंतर वडील गेलेत आणि पूर्ण जबाबदारी आमच्या भावंडांवरती आली, आईवरती आली, कारण यापूर्वी वडील सर्व बघत होते, तेव्हा कोणाकडेही जबाबदारी नव्हती, जबाबदारी घेण्याचा प्रश्नच उरला नव्हता. पण ती विषय आला आणि मित्रांनो मी जबाबदारी घेतली आणि मी काय केलं आहे हे तुमच्यासमोर मांडेन.
मित्रांनो, मी तुम्हाला म्हणतो शिक्षणाबाबत ते मी पूर्ण करू शकलो नाही आर्किटेक्चर. नंतर मी विचार केला होता, ज्यावेळी मुलगी माझी 12वीला होती तेव्हा मी विचार केला होता 12वी पूर्ण करायची, तिच्याबरोबर 12वीची एक्झाम द्यायची आणि डिग्री करायची आर्किटेक्चरची. पण त्या काळात अशा काय घटना घडल्या त्यामुळे मी 12वी मी करू शकलो नाही आणि तो हे डिग्री विषय राहून गेला. आणि तो आता मला वाटत नाही मी आता पूर्ण करू शकेन, कारण मला आता परत 12वीला बसावे लागेल. आता तो डिप्लोमा करत होतो, आता मी ठरवलं एक केले तरी डिग्री करेन, कारण त्या डिप्लोमाचा काय उपयोगच झाला नाही, कारण मी तो पूर्ण केला नाही. जर तो पूर्ण केला असता तर मी डिग्री करू शकलो असतो. तर आता जर मला जर मिळवायचं असेल, आर्किटेक्चर व्हायचं असेल तर मला परत 12वीला बसून 12वीची एक्झाम देऊन मला आर्किटेक्चर करावं लागेल. बघू, विचार करेन मी. पण असो मित्रांनो, माझं मी शिक्षण पूर्ण केलं, माझी कुवत, माझी लायकी, माझी क्षमता मी सिद्ध केली. मित्रांनो लक्षात घ्या, मी कुठेही कमी पडलो नाही. नंतर इंटेरियरची कामं चालू झालीत आणि त्याच काळामध्ये मी डेव्हलपिंगमध्ये सुद्धा उतरलो हळूहळू. मित्रांनो लक्षात घ्या, हा झाला माझा व्यवसायाचा विषय, माझ्या कामाचा विषय. मित्रांनो, त्यानंतर माझे वडील ह्या जगातून निघून गेले, जबाबदारी पूर्ण आली. आता जबाबदारी मी उचलली माझ्या शिरोधारत, माझ्या शिरावरती. मी माझ्या कुटुंबाचा वडील झालो, माझ्या आईचा सुद्धा वडील झालो, माझ्या भावंडांचा सुद्धा मी वडील झालो आणि त्याच नजरेने मी त्यांच्याकडे बघत होतो. आता माझ्या एका बहिणीचं लग्न कार्य येऊन ठेपलं होतं. पण यापूर्वीची एक गोष्ट तुम्हाला सांगतो मित्रांनो, माझ्या एका बहिणीचं लग्न माझ्या वडील अस्तित्वात असताना झालेलं आहे आणि माझ्या भावाचा सुद्धा एका वडील होता, वडिलांनीच लावून दिलेलं आहे. पण एका बहिणीचा ज्यावेळी विवाह जमवला होता तर तो करण्यासाठी, तो प्रसंग घडवण्यासाठी माझं जे योगदान आहे ते सुद्धा माझ्या वडिलांनी आपल्या त्या ह्याच्यामध्ये लिहून ठेवलेलं आहे, आपल्या मनोगतामध्ये. माझ्याकडे ते पुरावे नव्हते. मी जर म्हणायला गेलो की मी अमुक केलं आहे ह्या भावंडासाठी, ह्या बहिणीसाठी, या भावासाठी अमुक अमुक केलं आहे, त्यावेळी पुरावे मी काय तयार केले नव्हते, पण ते वडिलांच्या हस्तलिखीमध्ये आहे आणि त्यांच्या रेकॉर्डिंगमध्ये आहेत. असं होतं मित्रांनो. त्यावेळी मी काय होतं तर माझ्या बहिणीचं लग्न ज्योतिषशास्त्राच्या हिशोबाने घडवायचं होतं, म्हणून मी ज्योतिषी शिकलो, ज्योतिषशास्त्र शिकलो, ज्योतिषशास्त्राकडे वळलो. मी त्या चार वेदांचा अभ्यास सुरू केला. अथर्ववेद, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, त्या उपनिषदांचा अभ्यास करायला सुरुवात केला. त्या 18 पुराणं वाचायला सुरुवात केली. ती शास्त्र म्हणजे हे जे आपलं सनातन आहे त्या सनातनचं जे शास्त्र आहे, विज्ञान आहे, जे ग्रंथ आहेत त्याचा अभ्यास करायला सुरुवात केली आणि त्याचा फायदा मला आज झालेला आहे मित्रांनो. सनातन कळलेलं आहे. असो मित्रांनो, मग त्या माझ्या बहिणीसाठी, त्या माझ्या लाडक्या बहिणीसाठी मी हा ज्योतिषशास्त्र शिकलो. मित्रांनो, त्यानंतर माझ्या दुसऱ्या एका बहिणीचा विवाह होता. वडील गेलेले आहेत, परिस्थिती आलेली आहे, जबाबदारी आलेली आहे आणि ती स्वीकारली. आणि मी एका ठिकाणी नव्हे तर अनेक ठिकाणी तिचं नाव नोंदवलं. तर का, माझ्या मनात एक भीती होती, धाकधूक होती. मी वडिलांवर इतका तरी हुशार ना, म्हणजे एवढी माझी बुद्धिमत्ता नाही आहे, मी जर कमी पडलो आणि माझी बहीण लग्न करून विवाह करून एखाद्याच्या घरी गेली आणि काही कारणानंतर तिच्यामध्ये तिथे वितुष्ट झालं, वाद झालेत, भांडणं झालीत आणि ती परत माझा उंबरठा ओलांडून परत जर आली माहेरी तर माझ्या तोंडात लोकं शेण घालतील. काय ते स्थळ बघितलं, काय बघितलं आणि काय केलं, भावाने आपला करायचं म्हणून करून मोकळा झाला, असं व्हायला नको. ज्योतिषशास्त्राचा अभ्यास केलेलाच होता मी. त्यानंतर मग मी अनेक ठिकाणी तिचं नाव नोंदवलं. अगदी कल्याण, डोंबिवली, ठाणा, भांडूप, मुलुंड, घाटकोपर, घाटकोपरमध्ये तर भंडारी मंडळच होतं आणि दादरमध्ये भंडारी मंडळच होतं, तिथेसुद्धा नाव नोंदवलं. वेस्टर्न लाईनला जोगेश्वरी, बोरिवली, मालाड, परत तिथे सांताक्रूज, अशा बऱ्याच ठिकाणी नाव नोंदवलं. आणि माझी कामं करताना, माझा व्यवसाय करताना मी दिवसातून एकदा तरी त्या एका तरी त्या ह्याच्यावर जाऊन यायचो, मॅरेज ब्युरोवरती. आणि त्याच दरम्यान एकाशी घाटकोपरलाच एक स्थळ आलं. म्हणजे बरेच स्थळ बघितले गेले, त्याच्यावर मी चर्चा केली, त्यांच्यावर भेटलो. बऱ्याच स्थळांना मी माझ्या बहिणीशी पण ओळख करून दिली नाही, कारण तिथपर्यंत आणण्याचा प्रश्न आला नाही. पण मी हे करत होतो. आणि शेवटचं स्थळ एक म्हणजे जे आता विवाह करून ती आता आपल्या सासरी आहे, त्या व्यक्तीशी संपर्क साधला वगैरे झालं. त्यावेळीही मी अलर्ट होतो. त्यावेळी उंचीबाबत थोडासा त्याच्या मनात शंका होती माझ्या बहिणीच्या. ते सर्व रेकॉर्डिंग आहे मित्रांनो, हे सर्व मी रेकॉर्ड केलेलं आहे. आणि का हे सर्व माहिती मी ठेवलेली आहे, याचे पुरावे ठेवलेले आहेत. का तर वडिलांनी मला ही गोष्ट सांगितली होती की तू पुरावे ठेव कुठल्याही गोष्टीची, जे काय करशील, कारण येणाऱ्या काळात तुझ्याकडे हे पुरावे मागतील. जसं माझ्या चुलत्याने त्याचा विवाह झाल्यानंतर माका माझा संसार करूचा असा करून माझो काय तो हे असा हिशोब असा तो माका दाखव. आणि त्या वडिलांनी तो हिशोब ठेवला होता, तो पुरावे ठेवले होते म्हणून ते दाखवू शकलेत त्याला. त्यामुळे ही गोष्ट त्यांनी मला सांगितली होती आणि त्यामुळे हे मी सगळे पुरावे ठेवले होते आणि आहेत ते आज माझ्याकडे. मी काय काय केलं आहे, कुठल्या भावंडासाठी काय केलं आहे. मग तिचं ते सर्व एकंदरीत आता मी त्याच्यावरती जास्त सविस्तर जात नाही, पण मी काय जे काय केलं आहे माझं योगदान ते प्रामाणिकपणे प्रामाणिकपणे केलं, इमाने इतबाराने केलं तिचा विवाह जमण्यासाठी. आता त्याच्यावरती मी जास्त सविस्तर जात नाही आहे. तिचा विवाह झाला, ती तिच्या माहेरी सासरी गेली. मित्रांनो, दिवस येत गेले जात गेलेत. त्याच्यानंतर माझी जी एक बहीण आहे, तिचं वडील असताना जे तिचा विवाह झाला होता, तिचं हे काय म्हणतात त्याला, ती प्रेग्नेंट राहिली आणि त्या काळामध्ये ज्या काय घटना घडल्या, कारण ती मानसिकदृष्ट्या थोडीशी हतबल झाली होती, थोडीशी डिस्टर्ब झाली होती, कारण तसे प्रसंग घडले होते तिच्या आयुष्यात, तसे प्रसंग घडले होते. आणि ती एक चिंता होती माझ्या मनात की काय पुढे काय होईल, ह्या बहिणीचं कसं होईल, तिच्यावरती हा जो प्रसंग ओढवला आहे तो काय होईल, त्याच्यातून कसा मार्ग काढता येईल. आणि मी त्याच्यासाठी झटत होतो, प्रयत्न करत होतो, कळत नकळत तिच्या. आता तिला कितपत माहिती आहे तिचं तिला माहिती. पुरावे आहेत मित्रांनो, तर वेळ येऊ नये मला हे सगळे पुरावे दाखवण्याची, कारण मी जे काय केलं आहे, नेकी करो और दरिया में डालो. पण शेवटी मित्रांनो, जर माझ्यावरती बोट ठेवलं गेलं तर तो बोट माझ्यावरतीच नसणार तर माझ्या आईवडिलांवरती सुद्धा असेल, कारण त्यांनी माझ्यावरती केलेले संस्कार, त्या संस्काराला मी काय केलं, जुमानलं नाही, मानलं नाही आणि मी चुकीचा वागलो असं स्पष्ट होईल. आणि त्यावेळी मी प्रयत्न केले तिच्यासाठी सुद्धा.
मित्रांनो, पुढच्या भागामध्ये मी पुढचे विषय मांडेल. काय काय घडत आलो, काय काय करत आलो, मी काय केलं आहे, मी कोणावरती बोट ठेवलेलं नाही, कोणालाही मी हे ठरवलेलं नाही आहे. मी काय केलं आहे, कोणासाठी काय करत होतो आणि काय केलं हे सांगण्याचा मी प्रयत्न करतो. असो मित्रांनो, पुढच्या भागात आपण पुढचे विषय घेऊ. बोलायचं तरी काय, बोलायचं तरी काय, मी आणि माझा संघर्ष. बोलायचं तरी काय या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.